दसऱ्याच्या सणानिमित्ताने ना दर्शन गेला होता माझ्या माहेरी, म्हणजे आजीला भेटायला. आणि तिथूनच तो मंदिरात जाऊन आला आणि येताना आईकडून त्याने छान असे मस्त कानोले, पुऱ्या वगैरे आणलेल्या. तर त्या सगळ्यांना मी दुसऱ्या मिनी ब्लॉगमध्ये दाखवलेल्या आहेत. त्यानंतर आम्हाला सर्वांना नमस्कार करून त्याने इथे आमच्या शेजारच्या आई आहेत त्यांना सुद्धा नमस्कार केला आणि मग शेजाऱ्यांना सुद्धा विश करायला तो गेलेला आहे. कारण दसरा म्हटल्यानंतर ना एकमेकांना आनंद देणं आणि घेणं असा उत्साहाचा सण. तर छान वाटतं असं. आपण आपल्या घरच्या घरी तर सगळं काही सेलिब्रेट करतोच, पण शेजाऱ्यांबरोबर सुद्धा करण्याचा आनंदच काही वेगळा असतो. आणि शेजारी आपले असेल ना तसे की छान वाटतं असं सण करताना. तर आता इथे सगळ्यांना सोनं वगैरे द्यायला गेलो तर मी पण गेली आणि ना आम्ही मस्त एकमेकांना सोनं दिलं आणि त्यांनी सुद्धा त्यांची जी पूजा आहे, त्यांनी कशा प्रकारे दसऱ्यांची पूजा केलेली आहे ते दाखवलं. आणि खरंच आपलं बॉन्डिंग चांगलं असेल ना तर मग सगळं काही छानच वाटतं. तर आता इथे मस्त आईने दिलेले करंज्या खात खातच मी गेलेली होती. तर दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या एकमेकांना, सोनं लुटलं आम्ही. त्यानंतर मग मुलांनी सुद्धा आशीर्वाद घेतले. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांबरोबर छान असा सेलिब्रेट करता का कोणतेही सण असेल तर ते मला कमेंट करून सांगा. आणि हो, दिव्याने मला इथे मस्त असं सोन्याचं सोनं दिलेलं आहे. चला तर ब्लॉग इथे शेवट करते. बाय.